नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक तेहतीसशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये क्विंटल, सरसंद्र चौदाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर एकवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे पिंपरी आवक बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर सोळाशे रुपये क्विंटल, सरसंद्र सतराशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती पुणे मोशी आवक पाचशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी सातशे रुपये क्विंटल, सरसंद्र अकराशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. तर मित्रांनो, बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक चौदा हजार नऊशे तीस क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर सातशे रुपये क्विंटल, सरसंद्र बाराशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.